राहुल दादा फडतरे कलेपूर या इंग्रजचे मालक यांच्याकडून देखील या ठिकाणी बावड्यावर आपल्याला 500 आणि समाजकर्त्यांना 500 मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या. लढत चालू आहे. कोण होत सेमीला पात्र? अतिशय सुंदर लढत झाली.
गट क्रमांक 16 निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून नवी गाडी नाथसाहेब रजन मोहित शेठ तुम्हाला सुलगाव सुरेश शेठ सावंत दादासाहेब शिंगाडे ही गाडी विजय विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या सलगर किंग प्रशांत चिंचनेकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव आर्नव सेठ चालून आणि साई स्वामी सचिन सेठ घरात वरचे ओरे यांच्या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला श्री रामेश्वर प्रसन्न वरद जिंदर कंपनी विसापूर निलेश शेठ कदम विसापूर आणि पहलवान साहिल जाधव विसापूर यांचं काळीत हिंद केसरी कार्तिक पळाला. सुंदर गाडी सेमीला पात गेली. प्रशांत राव चिंचनेकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं परसूचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र बकासुरानी.